राणी आई माझी कारले डोंगराची, तीच कुलस्वामिनी आई आमची.
तर आम्ही आता आलाय एकविरीला, पायथ्याजवळ आहे. आता आम्ही चालू आहे, कापूर वगैरे लावतो. आम्ही नवस बनवलाय श्रेयांचा आणि देवांशीचा, आमच्या माझ्या भावाची मुलगी आणि आमच्या श्रेयांचा, दोघांचा नवस आहे.
भेट घेऊन आई तुझे माहेराची, चढताव एक एक पायरी देवलाची.
तर तुम्ही बघू शकता. बघा या पुढचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतं, लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आई डोल भरून बघीन तुला, इच्छा मनाची हाय.
तर बघा, आता आम्ही हळद वगैरे लावली, थोडंसं त्याच्या पाया पडून घेतलं
डोल भरून बघीन तुला, इच्छा मनाची हाय.
त्याचा. हा दादा आमचा फोटो काढतो. आता आम्ही निघालो. इथे आम्ही नाचतो, एन्जॉय करून घेतो जरा. आईच्या चरणाशी आलोय आणि मग नाचतात पाहिजेच ना, त्याशिवाय मजाच नाही. आमचे भाऊ, आमची ताई आणि वहिनी आणि मी आणि आमचा दादा व्हिडिओ बनवतो. त्याला सांगितलं की तू व्हिडिओज बनव. काय मस्त नाचतो.
तूच माऊली आमची साऊली,
खूप एन्जॉय केला आम्ही. पण हा व्हिडिओ मी आधीच टाकायला पाहिजे होता, पण तेव्हा मी चालू नव्हतं केलं ब्लॉग बनवायचं, आताच चालू केलं. त्याच्यामुळं हा एक वर्ष होईल आता. आम्ही डिसेंबरमध्ये गेलो होतो एकविरी आईच्या दर्शनासाठी, नवस होता मुलांचा, त्यासाठीच गेलो होतो.
ये आई तुझे आईलो
बघू शकता पाठीमागे पाल पालखी पण आलेली आहे, ती पण खूप नाचतात.
मानाचा तुमरा मानाचा. तुझे मंदिरी उरवला.
आणि मी व्हिडिओ बनवता मग आम्ही फोटो काढला तिथे. आता इथे बाबूची टकली काढायला घेतली, त्याच्या मामाने धरून ठेवले त्याला, पण तो खूप रडतो, खूप म्हणजे खूप रडतो, खूप जास्तच रडतो तो. तुम्ही बघू शकता, मी पण आहे तिथे. पण तो खूप ओरडतो, खूपच जास्त ओरडतो. बघू शकता तुम्ही, ते केस कापतात, चालू आहे त्यांचा, केस कापतात. आणि आमची श्रेयान काय ऐकतच नाही, तो सांगतो की मला उचला, नका माझे केस काढू. पण ते काय आम्ही नवस असतो तो पूर्ण करायलाच पाहिजे ना. बघा तुम्ही चालूच आहे.
हार फुलानी पालखी सजली माझ्या आई माऊलीची ग. खण नारळाची ओटी
बघा तो किती रडतो. मी त्याचा आवाज ठेवलाय तुम्हाला दाखवायला, खूप जास्तच रडतोय तो.
माझी माऊली आली,
तर बघा तिथे त्याचा केस काढतो, तर टकला करतो आता. आणि हा आमचा फोटो एक सर्व जणांचा. आणि हा आमचा बाबू टकलू, तुम्ही बघू शकता किती क्यूट दिसतो तो पिल्लू.